आज आपण बोटीवरती शिंगाली माशाचे जेवण बनवणार आहोत. मासा कापायला तर सुरुवात केली. हे बोटीवरचे जेवण शेवटचे असणार आहे, कारण दोन महिन्यासाठी आपण बोटीची मासेमारी बंद करणार आहोत.
शेवटचं जेवण, पण हे जेवण आपल्याला
मित्रांनो, माशाच्या पोटामध्ये आपल्याला अंडी सापडले आहेत, शिंगालीची अंडी.
पहिले शिंगाली कापून त्याच्यामध्ये आपले लसण बारीक आपल्याला ठेचायचं आहे.
लसण घेतलं आहे, लसण बारीक ठेचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा घेतला आहे आणि कांदासुद्धा बारीक ठेचून घेतला आहे. दोन चमचे खाण्याचे तेल घेतलं आहे.
दोन चमचे तेल घेतलं बघा.
त्याच्यानंतर मिरची टाकलेली आहे आणि टमाटर टाकलं आहे.
टमाटर
ते तेलामध्ये चांगलं शिजवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर शिंगाली माशाचे पीस आहेत ते आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. एक चांगला फ्लेवर आहे तो माशामध्ये येईल. त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला घेतला आहे सहा चमचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मासे मॅरिनेट करायचे आहे, फ्राय करायचे आहे.
हे रस्सा तयार करायचा.
त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोकम घेतलं आहे.
माशांच्या जेवणासाठी आपली कोकम हे खूप महत्वाचं आहे.
माशांच्या जेवणासाठी कोकम कंपल्सरी आहे. आणि ही बघा आपली अंडी शिजली आहेत.
आणि ही बघा शिंगालीची अंडी.
आता जेवण आपलं झालं तयार. मस्त गरम गरम आपण वाढवून घेऊ बोटीवरचं जेवण. आता बोटीवर जेवण बनवण्याची संधी पुढच्या दोन महिन्यामध्ये भेटेल.